रविवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा बूथ संपर्क अभियान अंतर्गत सिन्नर मंडल बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा जिल्हा अध्यक्ष केदा आहेर व माजी मंत्री राम शिंदे उपस्थित होते. यावेळी या दोन्ही मान्यवरांनी सिन्नर तालुक्यात पक्षवाढीसाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांबाबत माहिती दिली. सिन्नर सार्वजनिक वाचनालयात आयोजित या बैठकीस उपस्थित पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी मंत्री राम शिंदे व जिल्हा अध्यक्ष केदा आहेर, अकोले येथील जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे, पक्षाचे सरचिटणीस किशोर देशमुख, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जयंत आव्हाड, रामनाथ डावरे, सोनल लामगे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात येऊन बैठकीस सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर दीपक श्रीमाळी यांनी केले तर प्रास्ताविक किशोर देशमुख यांनी केले. यावेळी पक्षातील पदाधिकारी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे बूथ मेळाव्यासाठी आपण जमलेलो आहोत. तर हे बूथ मेळावा जो आपण आयोजित केला आहे तो खऱ्या अर्थाने आपण एक संघटित व्हावे आणि जे आपली मरगळ करोनाच्या काळात आणि ही निघून गे जावे, जे एक वर्षभर तरीही आपले जे कार्यकर्ते रस्त्यावर होते, बाकीच्या पक्षाचे नसताना आपले पक्षाचे स्वतःचे होते, परंतु ह्या वर्षभराच्या काळात बऱ्याच अशा घटना घडल्यात की जेणेकरून आपण मरगळ आलेली आहे ती मरगळ दूर करावे आणि आपले जे तीनशे नऊ बूथ आहेत त्याचप्रमाणे सत्तावन्न शक्ती केंद्र प्रमुख आपले जे होते त्या सत्तावन्न शक्ती केंद्र प्रमुखापैकी काही सत्ता स्थापन झाल्यामुळे किंवा काही याच्यात थोडेसे आपले उलटफेर केलेत. आता ह्या आजच्या मेळाव्यानंतर आपण हे जे सर्व शक्ती केंद्र प्रमुख जे आहेत आता सध्या आज मितीला बत्तीस शक्ती केंद्र प्रमुख आहेत ते आणि बाकीचे जे नियुक्ती करणार आहोत ते या एक येत्या एक दोन दिवसात नियुक्ती करून पुढे आपण जिल्ह्याला तसेच प्रदेशाला देणार आहोत. त्याचबरोबर आपण जी आतापर्यंत ही पुढची निवडणुकीच्या दृष्टीने जे पंचायत समिती, त्यानंतर जिल्हा परिषद आणि नगरपालिका या इलेक्शन निवडणुका ज्या येत आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला प्रत्येक गटनिहाय असं आपल्याला बैठक आयोजित करून आणि शक्ती केंद्र प्रमुख त्याचप्रमाणे बूथ प्रमुख आणि पेज प्रमुख हे पुन्हा एकदा जी आपली पूर्ण पूर्वीची जी बूथरचना होती ती थोडीशी रिशेपल करून आपल्याला ती लवकरात लवकर करायची आहे.
तर यामध्ये साधारणतः दोनशे ऐंशी बूथ आहे शहरातले, त्याच्यातून अडतीस कमी होतील. साधारणतः दोनशे स शेहेचाळीस सत्तेचाळीस आसपास आपल्याकडे बूथ आहे.
तर साधारण एक एक गटामध्ये चाळीस बेचाळीसच्या आसपास बूथ येत आहे एक गटामध्ये, गणामध्ये बावीस बावीस तेवीस तेवीस. त्या अनुषंगाने आता मागं झालेली जी बूथ रचना आहे त्यापैकी जे कंटिन्यू कंटिन्यू राहतील त्यांना आपण ते कंटिन्यू करू. कारण मा मागच्या वेळेस साधारणतः बऱ्या प्रमाणामध्ये माणिकराव यांचेच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात बूथवरती होते, तर आपल्याला संपूर्णपणे बूथ रचना करायला लागेल आणि साधारणतः चा पाच बूथ मिळून एक शक्ती केंद्र प्रमुख देण्याचा आपल्याला स एक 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 प्रयत्न राहील. साधारणतः पन्ना सौ छप्पन सत्तावन्न शक्ती केंद्र प्रमुख आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये द्यायचे आहे. त्यांच्या अंडर ते बूथ असतील आणि त्या शक्ती केंद्र प्रमुखांनी प्रत्येक बूथवरती बारीक लक्ष ठेवून असणं गरजेचं राहील, जेणेकरून आपलं बूथ कसं सक्षम राहील. तर ह्या पद्धतीने आपल्याला काम करायची गरज आहे. येत्या काळामध्ये नानासाहेब शिंदेसाहेब आम्ही लवकरात लवकर बूथ रचना करून बूथ सक्षमीकरणाचा आम्ही प्रयत्न लवकरात लवकर करू.
यानंतर पक्षवाढीसाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांबाबत जिल्हा अध्यक्ष केदा आहेर व माजी मंत्री राम शिंदे यांनी माहिती देत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
सरचिटणीस सांगितलं या ठिकाणी विधानसभेचा आमदार आपला पाहिजे, नगरपालिका स्वभाव लढणार शहराध्यक्षांनी सांगितलं पाहिजे. हे केव्हा शक्य आहे? तुम्ही या ठिकाणची जी माहिती आहे खऱ्या अर्थानं पूर्ण तालुक्यामध्ये प्रवास केला गेला पाहिजे. प्रवास केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या विचाराचे आपल्या विचाराचे त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांना जोडलं गेलं पाहिजे. पक्षाशी आपले ध्येय धोरणं तत्व विचार त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रबोधन केले पाहिजे, त्यांच्याशी विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. तरच सिन्नरसारख्या मतदारसंघामध्ये आपला भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो. इथली जी माहिती मगाशी दोघं वक्त्यांनी शहराध्यक्षांनी दिली किंवा मंडळाच्या सरचिटणीस दिली किंवा जो प्रभारी आहेत त्यांनी दिली, याच्याने काय होतंय, आपण तुम्ही स्वतःची फसवणूक करतायत आणि पार्टीची पण फसवणूक करतायत. म्हणजे माझं एकदम क्लिअर, मी स्पष्ट वक्ता आहे, तुम्ही स्वतःची फसवणूक करतायत, पार्टीची पण करतायत. आजची मिटिंग झाली, चर्चा झाली, तुम्ही आम्ही जाणार आणि येणाऱ्या काळामध्ये शिंदे सरांना पण या ठिकाणी विधानसभेला उभं राहायचं नाही, नगरपालिकेला उभं राहायचं नाही, लोकसभेला राहायचं नाही, इथं मला नगरपालिकेला राहायचं नाही. पक्षाचा ज्या पद्धतीने अजेंडा आहे या ठिकाणचे जे कार्यकर्ते प्रमुखाने काम करतील, येणाऱ्या सात आठ महिन्यावरती इथली नगरपालिका निवडणूक लागणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल, आजचं जी बूथ रचना शक्ती केंद्र जी आपण लागणार आहे संपूर्ण, ती उद्याच्या भविष्यामध्ये तुम्हाला कामात येणार आहे. पार्टी इथपर्यंत ताकद दिली तर तुमची ताकद तर सिद्ध करायला पाहिजे. किती तुम्हाला तांग पावरून पार्टीने प्रदेशाने किती ताकद द्यायची, तुमची ताकद तर सिद्ध व्हायला पाहिजे.
आम्ही वेळोवेळी प्रवास करू, तुमच्या अडीअडचणी दूर करू, शासकीय यंत्रणा तुमच्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना सांगू, पण ते जे काम ज्या पद्धतीनं पार्टीचं काम व्हायला पाहिजे, गेल्या अनेक वर्षापासून मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून गटातटाचं राजकारण या सिन्नर तालुक्यामध्ये कायम बघत आलेलो आहे. इथं जातीय समीकरणाचं राजकारण या काही वेळेस अनेक वेळा त्या ठिकाणी झालेलं आहे. मी मगाशी सर तुम्ही यायच्या आधी यांना मी एकच सांगितलं, जरी गटातटाचं राजकारण असेल पण भारतीय जनता पार्टीला एक या ठिकाणी मोठी संधी प्राप्त झालेली आहे. एक या संधीचा फायदा तुम्हाला पुन्हा पुन्हा येणार नाही. म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर आणि ट्रॉलीचं काम आपलं काय करतात, भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता हा कायम ट्रॉलीचंच काम केलेलं आहे आजपर्यंत त्यांनी. ट्रॅक्टरसारखं कोणी यायचं आपल्याला ट्रॉली जोडतो आणि आपला कार्यकर्ता त्यावेळी निवडणुकीपर्यंत वापरून घेतो, परत ट्रॉलीसारखं आपला कार्यकर्ता सोडून देतो, तो ट्रॅक्टर परत दुसरीकडे निघून जातो. अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण सिन्नर तालुक्यामध्ये आहे. हे खऱ्या अर्थानं बदलायचं असेल तर तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना स्वतः आत्मनिर्भर व्हावं लागेल. कार्यकर्त्याला जिथं ठीक आहे या ठिकाणी उपस्थिती जी आहे ठीक आहे, आपल्या दुर् दुर्दैवी घटना घडली या ठिकाणी तालुका अध्यक्षांच्या मातोश्री काही ठिकाणी त्यांचा चार पाच दिवस वेळ कमी पडला असेल ते समजू शकतो, पण काम करताना आपण त्या पक्षाशी प्रामाणिकपणे जेव्हा पदं घेताना सर या ठिकाणी तालुका अध्यक्षाच्या निवडीवरनं माझ्या आधी निवडणूक झालेली होती, प्रचंड मतभेद, प्रचंड गटतट, पेपरला बातम्या, एक म्हणजे अशा ठिकाणी भांडण व्हायला पाहिजे की तिथं पंचायत समिती सत्ता आपली आहे, नगरपालिका आपल्या ताब्यात आहे, आमदार आपल्या, म्हणजे पदाधिकारी कोणाला करायचं बुवा, एकदम वातावरण एकदम चांगलं आहे, त्याच्यावरनं वाद झाले तर आपण समजू शकतो. पण काही प्रॅक्टिकली काही काम नसताना, कुठली सत एक पण संस्था ताब्यात नसताना फक्त पदासाठी गटतट करणं हे माझ्या तत्वात काही बसत नाही आणि हे चुकीचं आहे, पक्षाला हे हानिकारक आहे.
त्याला निवडणुका जिंकावं लागतील. आपला काय राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्षामध्येच तुमचं मूल्यमापन होत असतं, तरच तुमचा पुढं दावा हा खरा ठरेल. आणि निवडणुका विधानसभेच्या कधीही लागू शकतात. बघा ना, जसं त्या विधानसभेच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला, असे तिघं तुटून पडले, आम्हाला आम्हाला आमचंच ही परत चर्चा व्हायला पाहिजे. आता काय करायचं तो त्यांचा विषय. ह्याचा अर्थ ते चांगलं चाललंय का? नाही चाललं. त्यामुळं कधीही कुणाचा टिकू काढून घेतला की कार्यक्रम झालाच. आणि त्या टायमाला आपण जर तयार नसलेस तर आपण मग भोवताली बघणार, कोण येतंय, कोणाला घ्यावं लागेल, कोण आपल्या सोयीचं आहे. मग आपले निमेगडी इकडं, निमेगडी तिकडं, मग कोणाची शिफारस मोठी चलती. त्याच्यापेक्षा कोणाला शिफारस करण्यापेक्षा आपल्याच निमे निमे हो ना.
हे सगळं बूथसाठी आहे, हे सगळं बूथसाठी. तुम्हाला जेवढं इझी वाटतं ना बूथ, त्यामुळे मी माझं स्वतःचं उदाहरण सांगितलं. ग्रामपंचायतीला पडलेला माणूस आमदार केला निवडून आला आणि नुसता आमदारच नाही, दुसऱ्या वेळेस आमदार झाल्यावर राज्याचा राज्यमंत्री झाला आणि कॅबिनेटच झाला, तो मी एकटाच झालो. त्यामुळं आपलं प्रामाणिकपणे काम करणं आणि वरिष्ठाची नजर आपल्यावर पडणं ही लय मोठी गोष्ट आहे राजकारणात. नाही तर काय होतं, वय काय थांबून राहत नाही आणि मोकार जागा अडून बसण्यात काय अर्थ नाही. लोकाला आशीर्वाद देण्याची गरज आहे मग, किंवा मला हे जमत नाही तू हे कर, मग आडू आडू बसायचं, मीच करतो सगळं, मलाच जमतंय सगळं. तुम्हाला हे मॅनेजमेंट जमलं पाहिजे. एक अध्यक्ष काय करीत असतो, हे कशाला केलं बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पेज प्रमुख, तर ज्याचं मॅनेजमेंट परफेक्ट आहे तो माणूस परफेक्ट आहे. तुम्हाला जे राईट्स दिलेत ते राईट्स, जे पॉवर्स दिलेत त्या पॉवर्स डेलिगेट करायला तुम्हाला त्या अधिकार लोकाला वाटण्यामध्ये व्यवस्थित आल्या की तुमचं काम परफेक्ट झालं, दुसरं काहीच काम नसतं. आपल्या देशाचे अध्यक्ष काही सगळेच बघतात का काम चालले का? प्रदेशाचे अध्यक्ष सगळेच बघतात का? आणि जिल्ह्याचे अध्यक्ष काही तुमच्या बूथवर येतात का? हे काम तर तुम्हालाच करायचं. आणि म्हणून बूथ रचना जे काही जुनी झालेत, काही निघून गेले, तर ते बूथ रचना नव्याने प्रभावीपणे राबवण्याची आवश्यकता आहे. आणि भारतीय जनता पार्टीने जे लोकहिताचे निर्णय घेतले ते निर्णय लोकांपर्यंत पोहोचले आणि त्या माध्यमातून जर बूथ रचना केली तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये बूथ रचना होईल. आणि मला माझं तुम्हाला हेही सांगणं आहे की होत नसेल ना एखादं सोडून द्या, अठ्ठावीस जागा लढू. भाषण करताना शब्दरचना चांगली वापरली पाहिजे. ताकद द्या म्हणून आपण ज्यावेळेस पक्षाला सांगतो त्यावेळेस रात्रीच मला वाटतं जे पी नड्डांचं भाषण ऐकलं आपण पश्चिम बंगालमधलं, बऱ्याच जणांनी आला असेल सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, कुठं टी व्हीवर. आत्मविश्वास काय होता तो? आपले पश्चिम बंगालच्या विधानसभेमध्ये किती आमदार आहेत माहिती आहे कोणाला? आणि आपण आता काय भाषा करतोय? दोनशे प्लस आणि सत्ता आणणार. आता मी नगरपालिकेत आलोय तुमच्या आज, तुमचं भाषण काय होतं हे मी नाही करत, आपल्या शहराध्यक्षांनी भाषण केलं. काय भाषण केलं? आम्हाला ताकद द्या आणि जमन तेवढे आणू, येते का नाही माहीत नाही. मला वाटतं शब्दरचना इकडे तिकडे काही झाली नसेल तर सांगतो. आता असं बोलल्यावर माझ्या मनात काय आलं असेल? आता तुम्ही जर आता आम्हाला काय माहिती तुमच्या सिन्नर शहराचं काय आहे, कसं आहे, काय बेरीज आहे, काय वजाबाकी आहे, गुणाकार झाला आहे का, काय वाढवायचं आहे का कमी करायचं आहे, हे तुम्हालाच माहिती आहे. आणि आम्ही काय मुंबईवरून आणि ठाण्यावरून माणसं आणणार आहे का इथं उभं करायला?
उभा तर तुम्हालाच राहायचे, नगरसेवक तर तुम्हालाच व्हायचे. कोणाला स्थायी समिती पाहिजे, कोणाला उपनगराध्यक्ष पाहिजे, कोणाला नगराध्यक्ष पाहिजे. पण आत्मविश्वास कसा पाहिजे? याचं कारण आहे, आत्मविश्वास कधी येतो? आपण ज्यावेळेस डाऊन टू अर्थ असतो आणि जमिनीला पाय असतात ना, त्यावेळेस आत्मविश्वास हा जबरदस्त असतो आणि त्यावेळेस तशी चेअरअप मिळते, तसा फीडबॅक मिळत असतो. तुम्ही सांगा अठ्ठावीसच्या अठ्ठावीस द्या, आमच्या मागे ताकद उभा करा, बहुमत नाही आणून दाखवलं तर मग बोला. हे भाषण पाहिजे तुमचं. आता भाषणाची सुरुवातच असं म्हणल्यावर आमच्या यादीत राहील का तुमचं सिन्नर? काय करायला पाहिजे तुम्ही? असं काही समजायचं कारण नाही. हे कोकाटे मोकाटे गेले कुणीकड आणि ते वाजे गेले कुणीकड. तुमच्या शेजारीच आहे ना कोपरगाव? तुमच्या कोपरगाव शेजारीच आहे ना? तिथं कोणाकोणाच्या पार्ट्या आहेत? नगराध्यक्ष कोण आहे? अरे नगराध्यक्ष कोण आहे? कस काय झाले? तुम्हाला कोण नको करा म्हणलंय? नाही, पार्ट्या कोणाच्या आहेत? नाही नाही ते झालं ते पुढचं. मी जेवढं प्रश्न विचारतो तेवढंच सांगा तुम्ही. पार्टी कोणाची? काळे आणि कोल्हे. दोन कारखाने कोणाचे आहेत? दोन डिस्लरे कोणाचे आहेत? इंजिनिअरिंग कॉलेज कोणाचे आहेत? कॉलेज कोणाचे आहेत? आतापर्यंत तुम्ही जन्मल्यापासून तिथं सत्ता आहे कोणाची? आता नगराध्यक्ष कोण आहे? त्याचं काय आहे? काय आहे का आगे पिछे? काय नाही ना. इमेज कशी बिल्टअप झाली? प्रामाणिक झाली ना. अरे एक नगरसेवक नाही खाली निवडून आला, पण नगराध्यक्ष तो झाला ना, का नाही झाला? तुम्हाला काय अडचण आहे? आत्मविश्वास जमन का? मग कसं होईल? मग ते काय म्हणतील? हे मागं येतील का? मग त्याला कसं काय विरोध करायचा? असंच आहे ना आपले सगळे अनेक प्रश्न आहेत आपल्या मनामध्ये. ते बूथचे प्रमुख तर सोडाच, अध्यक्ष महाराज आज बूथचे प्रमुख बोलवले होते, सगळे शक्ती केंद्र प्रमुख सुद्धा इथं आले नाहीत आणि नेमले नाही. दुसरं शहराध्यक्षांनी सांगितलं की आम्ही एक दोन महिन्यामध्ये करू. मला वाटतं निवडणूक आयोगाने प्रारूप यादी पंधरा फेब्रुवारीला जाहीर करायची आणि तुम्ही जर निवडणूक झाल्यावर बूथ केंद्र आणि शक्ती केंद्र प्रमुख नेमले तर ते कशासाठी नेमायचे?
आपली काय सप्त्यामध्ये जेवणावळीची ही आहे काय, पंगत घालायची काय तेव्हा? भाजी कोणी वाढायची, पोळी कोणी वाढायची, नियोजन झालंय का? आणि निवडणूक नगरपालिका झाल्याच्या नंतर करायची काय आपल्याला?
सदरील बैठकीस भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी, कृष्णा दराडे, पप्पू कपूर, महिला तालुका अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, सुमन जोशी, विनोद आंबोले, उर्मिला लासूरकर, विठ्ठल जपे, कविता फड, जयश्री बोराडे, शोभा पवार, जिजा सोनवणे, संगीता माळी, सविता काळे, मंगल साळुंके, सचिन गोळेसर, सुनीता काळोखे, सरला त्रिवेदी, प्रतिभा परदेशी, सजन सांगळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.